नमस्कार, कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हाला असं वाटत असेल आता ही काय दाखवत आहे, काय डोंगर काय झाडे, असं काय नाही आहे. मी पाडवा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी माझ्या माहेरी जात होते, त्यावेळेस बसमधून हे पुणे ते सातारा रोड आहे, हायवे आहे, हा घाट आहे खंडाळा घाट. त्या घाटातला मी छान असा व्हिडिओ केलेला आहे. म्हटलं तुम्हालाही दाखवूया कसं. गावाला आल्यानंतर मी काय काय आणि कशी मज्जा केलेली हे थोडक्यात दाखवत आहे. पूर्ण व्हिडिओ करायला नाही जमलेला. आणि विशेष म्हणजे मी लाल परीत बसलेले होते. लाल परीने कोणाकोणाला प्रवास करायला आवडतं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझा मुलगाही खूप खुश होता. आम्ही बसने निघालो होतो. छान असे मस्त सुंदर वातावरण आणि ज्या बसमध्ये मी बसले होते खरंच गर्दी नव्हती. खूप छान आणि बरं वाटलं. पटदिशी मी माझ्या घरी पोचलेले आहे. जास्त वेळ लागलेला नाही मला. म्हणजे ही बससुद्धा जास्त कुठे थांबलेली नाही आणि सकाळी सकाळी निघाले होते, त्यामुळं खरंच म्हणजे इतकं छान वाटलं ना लालपरीमध्ये प्रवास. खूप मी दिवसातून केलेला आहे, कारण काही इतर वेळी तुम्हाला तर माहीतच आहे मी गाडीवर असते, मिस्टर असतात संघ. यावेळेस मिस्टर संघ नाही, त्यामुळं मला पटदिशी बसनं जायला छान आनंद घेता आला. यात्रेतले पूर्ण व्हिडिओ करायला जमलेला नाही, म्हणून मी हा छोटासा मटण रस्साचा व्हिडिओ केलेला आहे. आणि यात्रेला माझ्याबरोबर कोणकोण मैत्रिणी होत्या, कोण मला भेटल्या, कोण तेही मी तुम्हाला दाखवत आहे. ह्या माझ्या मैत्रिणी आहेत, आम्ही लहानाचे मोठे झालेलो आहोत संगच. ही तर माहीतच आहे तुम्हाला, हिच्यावर मी व्हिडिओ आधी टाकलेलाच आहे. हे माझं घर आहे माहेरचं. छान असा आईस्क्रीम पार्टी वगैरे झालेली आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला शीतल चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज प्लीज लाईक सबस्क्राईब करा आणि मग सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. शीतल चॅनलला पुन्हा एकदा लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.